माझी पत्नी रवीना खूप हट्टी होती. ती माझे काहीही ऐकत नव्हती. मी तिला कुठलेही काम करायला सांगायचो तेव्हा ती रडायला लागायची. मला खूप राग यायचा. मी तिला घटस्फोटही देऊ शकत नव्हतो. म्हणून एके दिवशी मी माझ्या चार भटक्या मित्रांना माझ्या घरी बोलावून घेतलं. त्यांना दारू पाजली आणि रवीनाच्या खोलीत पाठवलं, असा विचार करून की आता तिला दोष देऊन घटस्फोट देईल. पण एक तासानंतर जेव्हा मी रवीनाच्या खोलीत गेलो तेव्हा मला भीती वाटली, कारण माझी पत्नी माझ्यासमोर बेडवर पडली होती आणि माझे चार मित्र तिच्यावर. त्यावेळी मी पंचवीस वर्षांचा होतो, पण मी अजून लग्नासाठी तयार नव्हतो. एके दिवशी रात्री मी नित्यनियमाप्रमाणे कामावरून घरी परतलो तेव्हा आई मला एक विचित्र गोष्ट म्हणाली, बेटा, तुझ्या भावाचे लग्न आहे, त्यामुळे तू काही दिवस सुट्टी घे. मला आश्चर्य वाटले की लग्नाआधी मला काहीच सांगितले गेले नाही. अचानक माझ्या भावाचे लग्नही ठरले आणि मला कळालेही नाही. पण माझ्या भावाच्या लग्नाच्या दिवशी माझ्यासोबत जे घडेल ते माझे आयुष्य बदलून टाकेल हे मला फारसे माहीत नव्हते. माझ्या आईच्या ओळखीच्या स्त्रीच्या मुलीशी माझ्या भावाचे लग्न ठरले होते. आई तिच्या मैत्रिणीच्या मुलीसाठी खूप आनंदी होती आणि ती तिची सून होणार म्हणून उत्साही देखील होती. पण माझा भाऊ या लग्नात खुश नव्हता. म्हणून मी विचार केला की मी माझ्या भावाला खुश करून त्याला हसवू. पण मला माहीत नव्हते की भाऊला हसवताना माझे रडण्याचे दिवस जवळ येतील. माझ्या वर्गातल्या नैना नावाच्या मुलीवर माझं प्रेम होतं. मलाही तिच्याशी लग्न करायचं होतं, पण कदाचित नैना माझ्या नशिबात नव्हती. भावाच्या लग्नाची पूर्ण तयारी झाली होती. पंडितजी मंडपात वधूवरांची वाट पाहत बसले होते. काही वेळातच वधूला आणून पडवीत बसवले, पण भाऊ कुठेच सापडला नाही. सर्वांनी वराचा शोध सुरू केला. सर्व खोल्या शोधल्या, पण वर सापडला नाही आणि नंतर समजले की भाऊ घरात नाही. माझ्या आईने मला माझ्या भावाला शोधण्यासाठी बाहेर पाठवले. मी अनेक ठिकाणी गेलो. भावाच्या मित्रांनाही फोन केले. जिथे भाऊ असेल अशी आशा होती तिथे गेलो, पण मी अयशस्वी झालो. मला माझा भाऊ कुठेच सापडला नाही. परतताना मला कोणत्या परिस्थितीला सामोरे जावे लागेल हे मला माहीत असते तर कदाचित मी माझ्या भावाच्या मागे जाऊन पळून गेलो असतो. पण मला सर्व काही माहीत नव्हते आणि मी घरी परत आलो होतो. जेव्हा मी घरी परतलो आणि आईला सांगितले की माझा भाऊ कुठेच सापडला नाही, तेव्हा माझी आई रडू लागली. मी तिला शांत करून सांत्वन करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या सांत्वनाचा तिच्यावर काहीही परिणाम झाला नाही. रडत रडत ती माझ्यासमोर हात जोडून म्हणाली, बेटा, देवाखातर माझी इज्जत राख, नाहीतर मी तुला कधीच माफ करणार नाही. एका मुलाने तर माझी इज्जत खराब केलीच आहे, आता तू असे करू नकोस. माझ्या मुला, मी तुला वाढवले आहे. देवासाठी माझा आदर राख, नाहीतर मी कोणाला तोंड दाखवू शकणार नाही. मुलीच्या घरच्यांना काय वाटेल की त्यांच्या मुलीची चेष्टा झाली आहे. प्रत्येकजण आमच्याकडे बोट दाखवेल की जेव्हा तुमच्या मुलाची इच्छा नव्हती तेव्हा तुम्हाला दुसऱ्याच्या मुलीचे आयुष्य खराब करण्याचा अधिकार नव्हता. आता तुला मला मदत करावी लागेल. आईने जे सांगितले ते ऐकून मला आश्चर्य वाटले. मी म्हणालो, आई, पण मी काय करू? मी जे बोललो ते ऐकून आई पुन्हा रडू लागली आणि म्हणाली, बेटा, आता तू फक्त त्या मुलीशी लग्न कर.
ती मुलगी रवीना खूप छान आणि समजूतदार मुलगी आहे. तुला नेहमी आनंदी ठेवेल. आईने जे सांगितले ते ऐकून मला आश्चर्य वाटले. मी पूर्णतः नाही म्हणून मान हलवली. मी म्हणालो, पण आई, मला हा घरगुती मुली आवडत नाहीत, जशी ती मुलगी रवीना आहे. मला आजच्या काळातील नवीन मुली आवडतात. मी त्या मुलीशी लग्न करू शकत नाही. मी जरा चिडून बोललो, पण आईचे अश्रू अजूनच वाढले. आता मी माझ्या आईचे अश्रू पाहू शकत नव्हतो. आणि मग माझ्या वडिलांनी असे सांगितले ज्यामुळे माझे धैर्य वाढले. उलट माझ्या हृदयात लोभाचे एक नवीन जग आले. पप्पा खूप रागावले आणि म्हणाले, बेटा, राजेशने योग्य वेळी आमचा विश्वासघात केला आहे आणि घरातून पळून गेला. जर त्याने आम्हाला आधी सांगितले असते तर कदाचित आम्ही त्याचे नाते येथे निश्चितच केले नसते. परंतु अशा मुलावर विश्वास कसा ठेवायचा जो गरजेच्या वेळी माणसाला लाजवेल? अशा मुलाकडून काय अपेक्षा? आता मी त्याला माझ्या मालमत्तेचा एक पैसाही देणार नाही. माझ्याकडे जी काही मालमत्ता आहे, मग ते घर असो किंवा बँक बॅलन्स, ते सर्व मी तुझ्या नावावर करेल. जर तू त्या मुलीशी लग्न करून तिला तुझा आदर करशील तर मी तुला माझी सर्व संपत्ती देईल आणि तुझा मोठा भाऊ त्यात एका पैशाचाही हक्क घेणार नाही. आणि मग तू आयुष्यभर रवीनासोबत आनंदाने जगू शकतो. माझ्या वडिलांचे बोलणे ऐकून मला हसू आले. पप्पाकडे बरीच मालमत्ता आणि जमीन होती. आजपर्यंत वडिलांनी आम्हाला त्यांच्याशी संपर्क साधू दिला नव्हता. मुलांनी आधी आईवडिलांच्या मालमत्तेबद्दल नाही तर त्यांच्या पालकांच्या त्यांच्यावर कोणता अधिकार आहे हे जाणून घ्यायला हवे, असे पप्पांचे मत होते. आईवडिलांची सेवा कशी करायची? नाहीतर मुलं मालमत्तेच्या लोभापायी आणि त्यातल्या त्यात फाडणीच्या फंदात पडतात. वडिलांचे ऐकून मी हो म्हटलं. माझे हो ऐकताच माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी प्राणाची आहुती द्यायला सुरुवात केली. पप्पा म्हणाले, बेटा, तू माझे मन प्रसन्न केलेस. बघ, मी तुला पण खुश करेल. तुला इतकं देईल की तू कल्पनाही केली नसेल. वडिलांचे म्हणणे ऐकून एक नवीन धीर आला. यावेळी पडवीत बसून मी रवीनाशी लग्न केले. आता माझ्या मनात नवीन लाडू फुटू लागले होते. वडिलांची मालमत्ता मी विकली असती तरी त्यांना काही फरक पडला नसता, कारण त्यांना ती मालमत्ता माझ्याकडेच हस्तांतरित करायची होती. मी त्यांना सांगितले की मी नवीन व्यवसाय सुरू करणार आहे, त्यामुळे मला थोडी जमीन विकावी लागेल. माझ्या या पावलाने सर्वजण माझ्या पसंतीस उतरले, कारण मला अशा मुली आवडत नाही हे माझ्या आईला चांगलेच माहीत होते. आता मी त्यांचा सर्वांचा आदर राखला होता आणि सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फेडले होते. बरं, मी रवीनाचा निरोप घेतला आणि तिला घरी आणलं. एक दोन विधी झाल्यावर रवीनाला माझ्या खोलीत बसवलं. काही वेळाने मी खोलीत प्रवेश केला. संपूर्ण खोली फुलांनी आणि सुगंधाने दरवळत होती. गावातली ही सुंदर मुलगी माझ्यासमोर बसली होती, पण माझं तिच्यावर प्रेम नव्हतं आणि तिच्याबद्दल कसलीही तळमळ नव्हती, कारण मी तिच्यावर प्रेम करत नव्हतो. संपत्तीच्या लालसेपोटी मी तिच्याशी लग्न केले होते. तिच्या चेहऱ्याकडे पाहण्याचीही मला पर्वा नव्हती, कारण मला शहरातील रंगबिरंगी मुली आवडत होत्या. स्त्री किती सुंदर आहे याने मला काही फरक पडत नव्हता. मी पाहिले की स्त्री कशी बोलते, तिचा स्वभाव कसा आहे, तिचे व्यक्तिमत्व कसे आहे, तिची शैली कशी आहे, या गोष्टींचा माझ्यावर प्रभाव पडत होता. बरं, मी रवीनाला याआधी कधी पाहिलं नव्हतं, पण माझ्या आईकडून तिची फक्त स्तुती ऐकली होती की ती खूप गोड आणि खूप सुंदर मुलगी आहे. पण मला रवीनाशी बोलावं अजिबात वाटत नव्हतं. ती बेडवर घुंगट घालून बसली होती आणि मी माझी शेरवानी काढली आणि हँगरवर ठेवू लागलो. त्यानंतर मी माझे घड्याळ काढण्यास सुरुवात केली.
कदाचित रवीना मी तिला आवाज देण्याची वाट पाहत होती किंवा मी तिच्या जवळ बसून तिचा पदर काढून टाकेल, पण मला हे करण्याची घाई नव्हती. रवीनाला कदाचित माझ्या बाजूने शांतता सहन होत नव्हती आणि ती मला अतिशय पातळ आवाजात म्हणाली, नमस्कार. या शब्दांनी जणू मला आग लागली होती. मी रागाने म्हणालो, तू पुन्हा तोच मूर्खपणा केलास. लग्नाच्या पहिल्याच रात्री नवऱ्याला नमस्कार कोण म्हणतं? माझ्या वक्तव्यावर लाज वाटण्याऐवजी ती हसायला लागली. तुम्ही तर तसंही केलं नाही. तिच्या बोलण्याचा मला राग आला. मी म्हणालो, तू माझ्याकडे आधीच तक्रार करत आहेस. तिने मला अडवलं आणि म्हणाली, देव करो मी तुमच्याकडे कधीच तक्रार करू नये. मी असा कधीच विचार केला नव्हता. आता मी आयुष्यभर तुझ्यासोबत राहीन आणि आयुष्यभर तुझ्याशी एकनिष्ठ राहून तुझी सेवा करेन. तुझ्या आदेशाचे पालन मी कधीच करणार नाही असे कधीच होणार नाही. रवीनाचा सकारात्मक दृष्टिकोन आणि साधा गाई स्वभाव पाहून मला विचित्र आनंद झाला. मला माहीत होते की अशा बायका नवऱ्यासमोर तोंड उघडत नाहीत. आता मला पूर्ण स्वातंत्र्य मिळेल. मला पाहिजे ते मी करेल. मी म्हणालो, ठीक आहे, कपडे बदलून झोप, मी थकलो आहे. मी स्वतःला बेफिकीर ठेवण्याचा प्रयत्न केला. हो म्हणत ती उठली आणि वॉशरूमच्या दिशेने निघाली. माझी नजर तिच्या पायावर पडली. मी तिला बघतच राहिलो. तिचे पाय खूप मऊ आणि दुधासारखे पांढरे होते. जमिनीवर पाय ठेवायला तर हे पाय बनवलेच नाही असे वाटत होते. ते पाय फुलांसारखे नाजूक आणि मऊ आहेत. ते फक्त फुलांवरच चालले पाहिजेत. तिच्या पायाचे सौंदर्य पाहून मला पूर्ण आश्चर्य वाटले. आता माझी नजर तिच्या चेहऱ्याकडे गेली होती. याआधी मी तिच्या चेहऱ्याकडे पाहण्याची गरजही मानली नव्हती आणि जेव्हा मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा मी दूर बघायला विसरलो होतो. तिच्या चेहऱ्यावर किती विचित्र चमक होती जी समोरच्या व्यक्तीला आकर्षित करत होती. तिच्या चेहऱ्यावर ब्रायडल मेकअप नव्हता. तिचा एकदम स्वच्छ चमकणारा चेहरा होता जो माझ्यासमोर होता. ती हळूच पावले टाकत वॉशरूमकडे गेली. तोंड धुवून ती बाहेर आली तेव्हा मी तिच्याकडे बघतच राहिलो. अचानक माझ्या मनात तिच्याबद्दल विचित्र भावना निर्माण होऊ लागल्या. मला आत्ताच या गोड आणि निरागस मुलीला माझ्या मिठीत घेऊन तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करावा वाटत होता. पण अचानक माझ्या मागे पुढे फिरणाऱ्या सर्व मुली माझ्या मनात आल्या. त्या माझ्यासाठी जीवाचा त्याग करायला तयार असायच्या. त्या माझ्यासाठी काहीही करायला तयार होत्या. शहराची अशी रंगबिरंगी फुलपाखरे माझ्यासमोर घिरट्या घालत असताना मग मी स्वतःला खेड्यातल्या एका अशिक्षित मुलीच्या स्वाधीन कशाला करणार? रवीनामध्ये विशेष काय होते? फक्त तिचा चेहरा सुंदर होता. तिच्यात ना शिष्टाचार होता, ना बोलण्याची क्षमता होती, ना ती शिकलेली होती. नक्कीच नाही. मनातल्या विचारातून मी बाहेर आलो. लॉनमध्ये आल्यावर मी सिगरेट पिण्यास सुरुवात केली. काही वेळाने आई तिथे आली. माझ्या डोक्याला हात लावत ती म्हणाली, बेटा काळजी करू नको. तुझी पत्नी रवीना लाखात एक आहे. तू बघ, ती तुला आयुष्यभर आनंदी ठेवेल. तक्रार करण्याची संधी कधीच देणार नाही. ती खूप खास मुलगी आहे आणि तुला अशी बायको मिळाली आहे. आजकाल अशा मुली शोधल्या तरी सापडत नाहीत. मी म्हणाले, हो आई, तू बरोबर आहेस. मी हे सर्व तुझ्या सन्मानासाठी आणि आदरासाठी केले आहे. माझी आई मला आशीर्वाद देऊ लागली आणि म्हणाली, चल बेटा, नवीन नवरी आहे, तू जाऊन तिच्याजवळ बस, तिचे मन हलके कर.
होय आई, मी आत जात आहे. अगदी आज्ञाधारक मुलाप्रमाणे डोके टेकवून मी आत आलो. आत आल्यावर मला आश्चर्य वाटले, कारण ती खोलीच्या कोपऱ्यात असलेल्या एका मंदिरासमोर डोळे मिटून हात जोडून उभी होती. जणू काही तिला तिच्या सभोवतालची जाणीवच नव्हती. ती देवाकडे काय मागत होती? तिला इतकं निवांत पाहून मला तिला चिडवावं वाटलं. आत येऊन मी तिला टोमणे मारले आणि म्हणालो, लग्नाआधी तू अशी कोणती पापे केली होतीस की आता तुला त्याची माफी मागावी लागत आहे? काहीतरी तर कारण असेल. तुझ्या भूतकाळात काहीतरी पाप केले असतील. माझा मुद्दा तिला पटला नाही. हे ऐकून मला वाटले तिला राग येईल, पण ती सवयीने हसली आणि बोलता बोलता तुझ्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत होती असे म्हणाली. मी असे कोणतेही पाप केलेले नाही. बरं, आणि आपण सर्वच पापी आहोत. प्रत्येक व्यक्तीकडून जाणून बुजून किंवा नकळत चुका होतात आणि आपण देवाकडे क्षमा मागत राहिली पाहिजे. आपल्याला योग्य मार्गावर मार्गदर्शन करण्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना केली पाहिजे. तिचे बोलणे ऐकून मला पुन्हा राग आला. मी म्हणालो, बरं, तुला म्हणायचं आहे की मी पापी आहे आणि मी नरकात जाईल. माझे म्हणणे ऐकून ती पटकन माझ्या पायाजवळ बसली. तिने माझ्या पायाला हात लावला आणि म्हणाली, मी तुला असे बोलू नये. मी असे काही बोलण्याआधीच माझी जीभ कापली जावी. पण मला हे सर्व कृत्रिम वाटत होते. मला तिच्या कृतीत तथ्य सापडत नव्हते. तिचा संयम मला आणखीनच चिडवत होता. जर तिला थोडा राग आला असता तर कदाचित मी पण नॉर्मल झालो असतो. ती सुद्धा माझ्यासारखीच एक व्यक्ती आहे हे समजून गेलो असतो. पण ती जणू माझी मजा करत होती. तिचे कपडे, तिची चालण्याची आणि बोलण्याची पद्धत सर्व वेगळी होती आणि तिची कृती पाहून मला समजले की ती एक अतिशय सभ्य आणि धार्मिक मुलगी आहे. आजपर्यंत तिने दुसऱ्या पुरुषाकडे ढुंकूनही पाहिले नाही. मी तिच्याबद्दल या सर्व गोष्टींचा विचार करत असतानाच माझ्या खोलीच्या दारावर टकटक झाली. रात्रीचे बारा वाजले होते. यावेळी माझ्या खोलीचे दार कोण ठोठावत आहे असा प्रश्न मला पडला. मी दरवाजा उघडला तर समोर माझे वडील उभे होते. डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावर आनंदाचे मिश्र भाव होते. मला पाहताच पप्पांनी मला मिठी मारली. पप्पांचा आनंद माझ्या समजण्याच्या पलीकडचा होता. काय प्रकरण आहे बाबा? मी हसत त्यांना विचारले. बेटा, विषय असा आहे की आनंदी असावेच लागेल. तू माझ्या खोलीत चल. वडिलांच्या खोलीत गेलो तर त्यांच्या पलंगावर काही कागद विखुरलेले होते. हे काय आहे? माझ्या मनात एक मोठी गोष्ट होती. पप्पा आनंदाने मला ते कागद दाखवू लागले आणि म्हणाले, बेटा, माझा अर्ज ऑफिसने स्वीकारला आहे. तुला माहीतच आहे की मी माझ्या कार्यालयात इतके दिवस अर्ज करत होतो की मला सुट्टी देण्यात यावी आणि चारधाम यात्रेसाठी कार्यालयाने पाठवावे आणि आज माझा अर्ज स्वीकारण्यात आला आहे. मी आश्चर्यचकित झालो. ते या कामासाठी किती दिवसांपासून प्रयत्न करत होते. बाबा आणि आईच्या मनात तीर्थयात्रेला जाण्याची खूप तळमळ होती. मलाही वडिलांचा आनंद पाहून आनंद वाटत होता. पप्पा म्हणू लागले, बेटा, मलाही देवाच्या जन्मभूमीला जायचे आहे, पण तुमची जबाबदारी माझ्यावर साखळी घालत होती. आता तुझे लग्न झाले आहे आणि मला कळाले आहे की तुझा मोठा भाऊ त्याच्या मित्राच्या घरी आहे. त्याच्याबद्दल मला काळजी नाही. तो त्याला पाहिजे तिथे लग्न करू शकतो. आणि हो, तुझी बायको खूप छान मुलगी आहे. बघ, ती तुझी काळजी घेईल. ती तुला भरकटू देणार नाही. म्हणून मी विचार केला आहे की हे काम देखील मी करावे. मग पुढच्या वर्षी देवाच्या इच्छेने आपण पुन्हा संपूर्ण कुटुंबासह जाऊ.
पप्पा खूप खुश झाले होते आणि त्याचबरोबर मला पण आनंद झाला होता की आई आणि बाबा एक महिना जाणार होते. आता मी या घरात एकटा होतो आणि मी विचार केला होता की मी रवीनासोबत असे काही करेल की मग मला घटस्फोटाची गरज नाही, तर ती स्वतःच माझ्या घर सोडून जाईल. मी पुन्हा खोलीत गेलो. ती अजूनही सुसंस्कृत सून असल्याचा आव आणत होती. तिच्या हातात गीता होती आणि ती पाठ करत होती. मी तिच्या जवळ बसलो. मी म्हणालो, रवीना, तू एवढी धार्मिक मुलगी आहेस का की तू नेहमी देवपूजेत गुंतलेली असतेस आणि दुसऱ्या पुरुषाकडे पाहिलेही नाहीस का? ती तिच्या कानाला हात लावू लागली आणि म्हणाली, माझ्या देवाला माहीत आहे की मी कधीही दुसऱ्या माणसाकडे वाईट नजरेने पाहिले नाही आणि मला दुसऱ्या पुरुषासोबत बसायलाही आवडत नाही. मी म्हणालो, मग तुला माझ्या मित्रांसमोर यायलाही आवडणार नाही? ती म्हणाली, हो असंच आहे, मी तुझ्या मित्रांसमोर पण येणार नाही. मी म्हणालो, ठीक आहे, मग मी तुला तुझ्या आईवडिलांच्या घरी सोडत आहे, कारण तू इथून निघून गेल्यावर मी माझ्या मित्रांना घरी बोलवीन. आई बाबा तीर्थयात्रेला जात आहेत, ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही. माझ्या मित्रांना मला माझ्या घरी बोलवायचे आहे. माझे दोन मित्र परदेशात काम करतात आणि माझ्या लग्नामुळे रजेवर आले आहेत. आम्ही सर्व बालपणीचे मित्र आहोत आणि आम्हाला खूप वेळ एकत्र घालवायचा आहे. आमच्या बालपणीच्या सर्व आठवणी ताज्या करायच्या आहेत. म्हणून आम्हाला एकांत हवा आहे, जो फक्त हे घर असू शकते. त्यामुळे तू आमच्यात कोणत्याही प्रकारचा दुरावा निर्माण करू नये असे मला वाटते. म्हणून तू तुझ्या पालकांच्या घरी जा. मी जे बोललो ते तिने लगेच मान्य केले. ती म्हणाली, ठीक आहे, पण माझी एक अट आहे. मी म्हणालो, ते काय? ती म्हणाली, मी तुला काही वेळाने सांगेल. असे म्हणत रवीना खोलीतून निघून गेली आणि आईबाबांचे अभिनंदन करू लागली की ते तीर्थयात्रेला जात आहेत. आणि मी आत बसून विचार करत होतो की रवीनाच्या मनात असे काय असेल जे तिला माझ्यासोबत अट ठेवायची आहे. मी माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना पण सांगितले होते की जर माझे आईवडील एक महिन्यासाठी बाहेर जाणार आहेत तर त्यांनी माझ्या घरी पार्टीसाठी यावे. खरं तर आता माझ्या घरी रोज पार्टी होणार आहे. आम्ही सर्व मुले आणि मुली रात्रभर एकत्र मजा करू. मला खूप आनंद झाला आणि माझे सर्व मित्र पण त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत यायला तयार झाले. माझे बहुतेक मित्र फार श्रीमंत नव्हते, पण निर्लज्ज कृत्य करण्यात ते पटाईत होते. प्रत्येक मित्राची स्वतःची गर्लफ्रेंड होती आणि त्यांच्यात सर्व प्रकारचे नाते निर्माण झाले होते. माझ्या मित्रांच्या अशा कृतींमुळे मी अनेकदा अडचणीत आलो, पण प्रत्येक वेळी माझ्या आईवडिलांच्या पैशानेच मला वाचवले. बरं, आता मला काळजी करण्याची गरज नव्हती, कारण आता पार्टी माझ्याच घरात होणार होती. आता मला भीती वाटत नव्हती की आपण कोणत्याही हॉटेलमध्ये गेलो तर कोण पकडले जाईल. गमतीची गोष्ट म्हणजे माझे लग्न झाले आहे हे माझ्या एकाही मित्राला माहीत नव्हते. मी रवीनाला खोटे बोलले होते की माझे दोन मित्र माझ्या लग्नात सहभागी होण्यासाठी परदेशातून आले होते आणि मी माझ्या लग्नाबद्दल कोणालाही सांगू इच्छित नव्हतो, कारण माझी पत्नी एक उद्धट गावठी मुलगी आहे अशी ते माझी चेष्टा करतील. काही वेळाने रवीना माझ्याकडे आली आणि माझ्याकडे सर्व काही माहीत असल्यासारखे विचित्र नजरेने पाहू लागली. ती म्हणाली, हरीश, मी तुला एक गोष्ट विचारू का?
मला खरे सांग. मी म्हणालो, हो, विचार. ती म्हणाली, तुला तुझ्या मित्रांसाठी खरंच पार्टी करायची आहे का? मी म्हणालो, हो हो, मला द्यायची आहे. तुला काही शंका आहे का? तुला इथे राहायची असेल तर तू राहून स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकते. ही तुझी मर्जी आहे, पण मी तुझ्या कल्याणासाठी हे सांगत होतो. तू आमच्या मित्रांच्या पार्टीत बसणार नाहीस, कारण तू वेगळ्या स्वभावाची मुलगी आहेस. तू नाराज होशील, म्हणूनच तुला तुझ्या आईवडिलांच्या घरी पाठवत आहे. ती थोडा वेळ माझ्याकडे पाहत राहिली. मग म्हणाली, हो ते आहे. मी तुझ्या मित्रांसोबत पार्टीत सहभागी होऊ शकत नाही, पण मला तुझ्याबद्दल वाईट वाटते आणि तुझ्यासोबत काहीतरी चुकीच्या घडण्याची भीतीही वाटते. मी हैराण झालो आणि म्हणालो, माझ्यासोबत काय चुकीचं होईल? ती म्हणाली, जोपर्यंत तुला चांगला आणि वाईटमधला फरक समजत नाही तोपर्यंत मी काही बोलू शकत नाही, ना मी तुला माझ्या मताशी सहमत व्हायला भाग पाडू शकते. मी म्हणालो, हो बरोबर आहे. मला समजवायचा प्रयत्नही करू नकोस. तुला माहीत आहे की मी तुझ्या आनंदासाठी नाही तर माझ्या आईवडिलांच्या आनंदासाठी तुझ्याशी लग्न केले आहे. अन्यथा तुझा भावी नवरा लग्नाच्या योग्य वेळी तुझ्यापासून पळून गेला होता आणि अद्याप परत आला नाही. फक्त फोन करून त्याने सांगितले की त्याला तुझ्याशी लग्न करायचं नाही आणि तो त्याच्या मित्राच्या घरी आहे. त्याला तुझ्याशी लग्न करायचं नाही यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल. तूच काहीतरी केलं असेल किंवा तुझ्याबद्दल असं काहीतरी गोष्टी माझ्या भावाला कळाल्या असतील, तुझ्या चारित्र्याबद्दल किंवा तुझ्या हेतूबद्दल, म्हणूनच तो तुला सोडून पळून गेला. हे ऐकून रवीनाच्या चेहऱ्यावर दुःखाचे भाव उमटले आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आमच्या लग्नाची पहिली रात्र अशीच गेली. मी तिला हातही लावला नाही. मी बाथरूममधून सरळ आलो आणि सोफ्यावर आडवा झालो आणि ती पण मला काही बोलली नाही. ती बेडवर आरामात झोपली. दुसऱ्या दिवशीच आई आणि बाबा गेले होते. तिने मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडायला सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली, मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडा. मी म्हणालो, अजून एक दिवस थांब आणि तरीही तुझी एक अट होती जी तुला मान्य करायची होती आणि तू मला त्याबद्दल सांगितलेही नाहीस. ती म्हणाली, माझी अट काही नव्हती, फक्त एवढी होती की तुम्ही सकाळी लवकर उठून देवाची आरती करून दिवसाची सुरुवात करावी. जेव्हा तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात देवाच्या नावाने घेऊन करता तेव्हा देवही तुमच्यावर प्रसन्न होतो आणि प्रत्येक संकटातून तुमचे रक्षण करतो. जग आकाशात गेले तरी सकाळी लवकर उठून देवाचे स्मरण केले पाहिजे. मला तिच्याबद्दलची ही गोष्ट खूप आवडली. तिचे बोलणे ऐकून मी प्रभावित झालो. मला वाटले होते की ती माझ्याकडे काही पैसे मागेल किंवा काहीतरी हट्ट करेल, पण त्या गरीब मुलीने तिला फक्त माझ्या फायद्यासाठी सांगितले होते. यावेळी मी थोडंसं चिंतित आणि लाजलो होतो, कारण मी तिचा गैरसमज केला होता. ती तर फक्त माझ्या कल्याणाचा विचार करत होती. बरं, अशा सगळ्या गोष्टींनी मला काही फरक पडत नव्हता. ती संयमाची मूर्ती बनून होती. काही वेळाने तिने सामान बांधले. मला मनातून वाईट वाटत होतं, पण मला कळत नाही का तिच्या जाण्याने मला बरं वाटत नव्हतं. पण हे मी तिच्यासमोर उघड केले नाही. मी तिला गाडीतून सोडले. रवीना तिच्या आईवडिलांच्या घरी गेली. ती गेल्यावर घरात एक विचित्र दुःख पसरले होते. जणू एक नाही तर दहा जण घरातून निघून गेले होते. घर खूप रिकामे रिकामे दिसत होते. घाबरून मी पटकन माझ्या मित्रांना फोन करून सांगितले की घर रिकामे आहे, आता तुम्ही सर्वांनी संध्याकाळी या. माझे मित्र या संधीची वाटच पाहत होते. माझ्या मित्रांच्या आगमनामुळे घरात एक नवीनच चमक आली. सगळीकडे गाणी आणि मोठ्या आवाजात डीजे वाजू लागले आणि माझ्या मित्रांच्या गर्लफ्रेंड त्या डीजेच्या नालावर नाचत होत्या. बाकी सगळे इतर गोष्टीत व्यस्त असताना मी या मुलींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली.
पण राजेश आणि विनोदचे वागणे आणि लक्ष दुसरीकडेच होते. पण नंतर मला नैनाने आत बोलावले. ती माझी आवडती मैत्रीण होती. ती माझ्यासमोर कधी मोठ्याने बोललीही नव्हती. तिनेही माझा खूप आदर केला होता. मी तिच्या जवळ गेलो आणि ती माझ्याशी याबद्दल बोलू लागली. आणि आम्ही बोलत असताना रात्रीचे बारा केव्हा वाजले ते मला समजलेच नाही. मग आम्ही पुन्हा एकदा दारू पिऊन बसलो. खाऊन पिऊन आम्ही डान्स पार्टी सुरू केली. मुलं मुली एकमेकांशी बोलू लागले. पण मध्येच काहीतरी गडबड आहे हे माझ्या लक्षात आलं होतं. आज मला माझा मित्र विनोद आणि सुरेशची वृत्ती विचित्र वाटत होती. त्यांच्या डोळ्यात कपट लपलेला होता. त्यांच्याकडे बघून जणू काही ते माझ्यापासून आतून काहीतरी लपवत आहे असे वाटत होते. ते एकमेकांना खुणावत होते. मी पण सगळ्यांसाठी छोट्या छोट्या गिफ्ट्स पॅक करून ठेवल्या होत्या. मी त्यांना गिफ्ट्सही दिले तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. हीच गोष्ट तर त्यांना आवडत होती. पण आता राजेशचे डोळे काही वेगळेच सांगत होते. त्याला दारू पिण्यात फारसा रस नव्हता. आता मला अस्वस्थ वाटू लागले होते आणि मग मला असे वाटले की रवीना मला बोलावत आहे. सकाळचा प्रकाश प्रसार झाला आहे. देवाकडे जा आणि आपण केलेल्या पापांची क्षमा मागा आणि देवाची आरती करा. या लोकांना इथून बाहेर काढा. हे लोक चांगले नाहीत, नाहीतर खूप वाईट होईल. हे ऐकून मला आश्चर्य वाटले, कारण रवीना माझ्या आधी तिच्या आईवडिलांच्या घरी गेली होती. मग हा आवाज कुठून? ती घरी परत आली होती का? मला खूप राग आला होता. तिचा आवाज माझ्या कानावर आदळत होता. यात माझी काही चूक नसावी. जरी घरात संगीत खूप जोरात होते, पण तरीही मला विश्वास होता की तो तिचा आवाज आहे. मी रागाने खोलीचा दरवाजा उघडला आणि खोलीत प्रवेश केला. मी दाराला कुलूप लावले, पण दार लावताच बाहेरून खूप मोठा आवाज येऊ लागला. तो आवाज असा होता की ते ऐकून माझे हृदय धडधडले. तो आवाज होता पिस्तुलातून निघणाऱ्या गोळ्यांचा. मी त्याच पलंगावर हृदय धरून बसलो होतो. भीतीने माझे हृदय थरथरत होते. थरथरत्या हातांनी मी मोबाईल काढला आणि नंबर डायल करू लागलो. थोड्या वेळाने माझे दार जोरजोरात वाजले, पण मी दार उघडले नाही. माझ्या घरात नक्कीच काहीतरी गडबड झाली होती की हा गोळीबाराचा आवाज येत होता. थोड्याच वेळात बाहेर सगळं शांत झालं. मी पोलिसांना फोन केला होता. काही वेळातच पोलिसांचे सायरन वाजू लागले. खूप प्रयत्न करूनही माझ्या खोलीचा दरवाजा कोणीही तोडू शकले नाही, कारण माझ्या खोलीचा दरवाजा खूप मजबूत होता. शंभर जण मिळूनही दरवाजा तोडता आला नाही. या खोलीत सर्व दागिने, मौल्यवान वस्तू आणि रोख रक्कम होती. कागदपत्रे देखील तिथेच ठेवली होती. तर मी माझा मोबाईल सोबत घेऊन खोलीत आलो होतो. माझ्या मित्रांनी मला जास्त दारू प्यायला लावली होती, पण मी खूप कमी दारू प्यायली होती. त्यामुळे रवीनाचा आवाज ऐकून मी भानावर आलो होतो, पण आत कोणीच नव्हते. मी हाच विचार करत होतो आणि त्या क्षणी पोलीस आले आणि हा सगळा ड्रामा संपला. पोलिसांनी सर्वांना पकडून घेऊन गेले. मी माझ्या मित्रांचे नाव सांगितले होते. ते गरीब कुटुंबातील होते, पण खूप फसवे आणि चोर माणूस निघाले. ते आज मला मारण्याच्या आणि माझे घर लुटण्याच्या उद्देशाने आले होते. सत्य ऐकून माझा विश्वासच बसेना. माझे स्वतःच्या जवळचे मित्र माझ्या विरोधात एवढा मोठा प्लॅन तयार करू शकले असते. त्यांना माझ्या लग्नाचीही माहिती होती आणि माझ्या खोलीत खूप महागडे दागिने पडलेले आहे हेही माहीत होते. हे सर्व घेऊन चोरी करण्याचा लोकांचा हेतू होता, पण पोलीस वेळेवर पोहोचले. आता सगळे पकडले गेले. पण मला सगळ्यात त्रासदायक गोष्ट म्हणजे माझी बायको त्या रात्री घरी नव्हती.
पुढच्याच दिवशी ती घरी आली होती. मग तो आवाज कसला होता? पण कदाचित तिच्या देवाप्रती असलेल्या खऱ्या भक्तीचा परिणाम होता की तिने मला वाचवले. देव आपल्या खास भक्तांचे संकट येण्याआधीच टाळतो. हे भगवंताचे अनोखे खेळ आहे. त्या दिवसापासून मी माझ्या सर्व वाईट कर्माचा त्याग केला होता आणि माझी पत्नी रवीनाला मनापासून स्वीकारले होते. मी पण तिच्यासोबत माझे विवाहित नाते सुरू केले आणि आज मी माझ्या पत्नीसोबत खूप आनंदी आहे. ती खूप चांगली पत्नी असल्याचे सिद्ध झाले आहे. मला एक मुलगा देखील आहे आणि ती त्याला खूप चांगले वाढवत आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.